अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 7 तारखेला म्हणजे येत्या रविवारी आहे चंद्रग्रहण, खग्रास चंद्रग्रहण. या दिवशी 7 तारखेला ग्रहण लागणार आहे. त्यामुळे सगळ्यांनाच टेन्शन आलं आहे, विशेषतः म्हणजे गर्भवती स्त्रियांना, की आता काय करू, कधीपासून वेध पाळायचे, किती वेळापर्यंत पाळायचं, नंतर काय काय पाळायचं, कशा पद्धतीने करायचं. भरपूर लेडीज असतील, अगोदर यांनी ग्रहण पाहिलं असेल, पण कधी कधी असं होतं की पहिलीच वेळ आहे आपली, आपण गर्भवती आहोत, पहिलीच वेळ आहे आणि खूप मोठं असं ग्रहण लागलेलं आहे आणि या ग्रहण काळामध्ये आपल्याला ग्रहण पाळायचं आहे, तर कसं करायचं, काय करायचं, खूप टेन्शन आलेलं आहे. तर सगळ्यांसाठी आजचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाहीये, चिंता करायची नाहीये, सगळी सोडून द्यायची आहे. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. सगळ्यात अगोदर चंद्रग्रहण म्हणजे काय? जेव्हा चंद्र आणि सूर्य यांच्या दोघांच्या मध्ये जेव्हा पृथ्वी येते, चंद्र आणि सूर्याच्या मध्ये जेव्हा पृथ्वी येते त्यावेळेस पृथ्वीची सावली चंद्रावरती पडत असते, पृथ्वीची सावली चंद्रावर पडते, अशा वेळेस चंद्रग्रहण असे म्हटले जाते. म्हणजे ज्यावेळेस पृथ्वीची सावली चंद्रावर पडते त्यावेळेस चंद्रग्रहण असे म्हटले जाते, चंद्रग्रहण लागले. त्याच पद्धतीने बघा, जेव्हा चंद्रग्रहण लागतं त्यावेळेस जेव्हा किंवा संपतं त्यावेळेस जे काही त्याचे विषाणू वगैरे आहेत, किटाणू आहेत, ते आपल्या अन्नधान्यावरती पडू नये म्हणून आपण विशेष काळजी घेत असतो. तर ती काळजी कशा पद्धतीने घ्यायची आहे हे देखील आज आपण सविस्तर पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर चंद्रग्रहण आपल्याला लागणार आहे 7 तारखेला. 7 तारखेला ग्रहण स्पर्श कधी आहे ते तुम्हाला मी सांगते. ग्रहण स्पर्श हा 7 तारखेला रात्री 9:57 सुरू होणार आहे. ग्रहण मध्य हा 11:42 मिनिटांपर्यंत असणार आहे, सुरू होणार आहे. आणि ग्रहण मोक्ष म्हणजेच 7 तारखेला म्हणजे 8 तारखेला म्हणजेच पहाटे 12 नंतर दुसरा दिवस सुरू होतो, म्हणजेच 1:27 पर्यंत असणार आहे. ग्रहणाचा कालावधी हा 3 तास 30 मिनिटे असा असणार आहे. आता बघा, ग्रहण वेध कधीपासून सुरू होणार आहे? तर ग्रहणाचा वेध हा 7 तारखेला दुपारी 12:37 पर्यंत असणार आहे. मग आता 12:37 पर्यंत तिथून पुढे आम्ही काही खाऊ पिऊ शकत नाही का, असा प्रश्न देखील खूप महत्वाचा आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्ही 12:37 पर्यंत तुमचं सकाळचं जे काही जेवण आहे ते तुम्ही जेवून घ्यायचं आहे. नंतर घरामध्ये ग्रहण सुरू होण्या अगोदरच आपल्या घरामध्ये तुळशीपत्र आवर्जून ठेवायचे आहेत. तुळशीपत्र आवर्जून ठेवा. तुमचे धान्य, तुम्ही जे काही जेवण बनवलेले आहे, दूध असेल, दुधाचे पदार्थ असतील, पाणी असेल, सगळ्यामध्ये तुम्हाला तुळशीपत्र टाकून ठेवायचं आहे. न चुकता हे एक काम पहिल्यांदा ग्रहण लागण्या अगोदर, ग्रहणाचा वेध 12:37 सुरू होतोय या वेळामध्ये करायचं आहे. आता गर्भवती स्त्रियांनी वेध केव्हापासून पाळायचे आहेत? हा वेध, ग्रहणाचा वेध 12:37 तर सुरू होतो. 12:37 पर्यंत शक्य असेल तर जेवण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. नंतर तुम्ही ग्रहणाचा वेध बघा, गर्भवती स्त्रियांनी 5 वाजून 15 मिनिटांपासून ग्रहणाचा वेध पाळायला सुरुवात करायची आहे. म्हणजे 5 वाजून 15 मिनिटांपासून ते 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत तुम्हाला ग्रहणाचे वेध पाळायचे आहेत. आता ही सगळी माहिती तुम्हाला तुमच्या महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये इथे सगळी कोपऱ्यामध्ये दिलेली आहे. केव्हा पाळायचे, काय पाळायचे, सगळं काही दिलेलं आहे. 5 वाजून 15 मिनिटांपासून 15 मिनिटांनी ग्रहणाचा वेध गर्भवती स्त्रियांनी सुरू करायचा आहे. त्याच्या अगोदर जर शक्य असेल तर जेवण करून घेऊ शकता, तुम्ही जेवण करून घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला जेवण करायचं आहे. पाणी प्यायचं असेल तर पाण्यात देखील तुळशीपत्र टाकून मगच पाणी प्यायचं आहे. 5 वाजून 15 मिनिटांनी ग्रहणाचा वेध सुरू होतो, तेव्हापासून तुम्हाला ग्रहण पाळायचं आहे. आता या वेद काळामध्ये कधी कधी असं होतं बघा, डिलिव्हरीचा 8वा 9वा महिना सुरू असतो आपल्याला आणि आपल्याला या काळामध्ये मलमूत्र विसर्जन आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. म्हणजे वॉशरूमला वगैरे जायचं नाही. कधी कधी असं होतं की आपल्याला ते कंट्रोल करता येत नाही. 8व्या 9व्या महिन्यामध्ये माहिती आहे तुम्हाला, आपल्याला ते कंट्रोल होत नाही आणि गर्भावर आपण जास्त वेळ कंट्रोल करू पण शकत नाही आणि करू देखील नाही. अशा वेळेस तुम्ही जाऊ शकता बरं का, कारण तब्येती पुढे काही देखील नाहीये. फक्त तुम्हाला खाणं पिणं हे टाळायचं आहे. म्हणजे दात चावणे, अशा पद्धतीने दात चावायचे नाही, नख कुरतडायची नाही. बघा <coughs> 5:15 पासून हे तुम्हाला करायचं आहे. त्यावेळेस 5:15 ते 9:57 म्हणजेच 9:45 पर्यंत जरी तुम्ही पाणी पिलात, मलमूत्र विसर्जन केलं तरी देखील चालेल. फक्त या काळामध्ये तुम्हाला काय काय करायचं नाही ते तुम्हाला सांगते. 9:57 पासून कडकडीत तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या पाळायच्या 1:27 पर्यंत, म्हणजेच 3 तास 30 मिनिटांपर्यंत संपूर्ण वेध तुम्हाला 5:15 लाच लागणार आहे. पण या वेळामध्ये तुम्ही मलमूत्र विसर्जन करू शकता, म्हणजेच 5:15 पासून 9:57 पर्यंत करू शकता. फक्त जेवण वगैरे टाळायचं आहे तुम्हाला. <coughs> सॉरी, 9:57 जसे वाजले तेव्हापासून तुम्हाला गर्भवती स्त्रियांनी मलमूत्र विसर्जन पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. झोप टाळायची आहे, झोपायचं नाहीये. त्याच पद्धतीने बघा, नखे कुरतडायची नाहीत, दात चावायचे नाहीत, पायाची घडी घालून बसायची नाही, बोटे मोडायचे नाहीत, काहीही कापायचं नाही, चिरायचं नाही, कपडे धुवायचे नाहीत, कपडे पिळायचे नाहीत किंवा सारखं असं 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 करून असे बोटे वगैरे असं काही मोडायचं नाही. त्याच पद्धतीने झोपायचं नाहीये. पाय सारखे असे घडी मारून पायासारखी बोटे अशी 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 करत बसायचं नाही. म्हणजे आपल्याला काय करायचं नसतं, आपल्याला सहज बसवलेलं असतं म्हणून आपण काही करत असतो. तर अशा वेळेस काय करू नका. <coughs> कधी कधी अशा देखील स्त्रिया आहेत, पाळायचं म्हणल्यावरती अशाच बसत असतात ताट, अजिबात हलायचं नाही, करायचं नाही. अशामुळे तर बॉडी आकडली जाते आपली, आपल्यालाच त्रास होतो. आपल्या गर्भामध्ये एक जीव वाढत आहे त्याला देखील त्रास होत असतो. आणि या ग्रहण काळाचा परिणाम त्या बाळावरती होऊ नये म्हणून असं म्हटलं जातं. बघायला गेलं तर ही खगोलीय गोष्ट आहे, म्हणजे आध्यात्मिकरित्या आणि वैज्ञानिकदृष्ट्या याला अतिशय महत्व आहे. आता हे कितपत खरं आहे कितपत नाही ते मला देखील माहित नाही.
<coughs> पण असं म्हणलं जातं ग्रहण काळामध्ये या गोष्टीचं पालन केलं गेलं नाही तर याचा परिणाम थेट आपल्या बाळावरती होतो. म्हणजे काही चिरलं बिरलं तर बाळाला कुठेतरी बघा चिरल्यागत वगैरे खून होते, बाळाचे बोट जराशी वाकडे असतात, बाळाचे पाय थोडेसे असे वाकडे झालेगत असतात. म्हणजे हे ग्रहण काळामध्ये ग्रहण दोष ग्रहणामध्ये सापडलं असं म्हणतात बघा. लहान आपल्या आजी वगैरे तुम्ही ऐकलं असेल की ते ग्रहणात सापडलेलं बाळ आहे. अशा पद्धतीने कितपत खरं कितपत खोटं ते माहित नाही, पण जर तुम्ही गावी असाल तर तुमच्या घरातले कडकडीत तुमच्याकडून पालन करून घेणार म्हणजे घेणारच. त्यामुळे तुम्हाला हे एवढं सगळं पाळायचं आहे. बघा या काळामध्ये म्हणजेच 5:15 ते 9:57 पर्यंत तुम्ही जप तप श्राद्ध तर्पण विधी सेवा जितकं शक्य असेल तितकं तुम्हाला करून घ्यायचं आहे. जितक्या जास्त होतील तितक्या सेवा तुम्ही करू शकता. गुरुचरित्र अवतरणिका तुम्ही पठण करू शकता. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा षडाक्षरी मंत्राचा जप तुम्ही कंटिन्यू अखंड करू शकता. तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करू शकता. 14वा 18वा अध्याय पठण करू शकता. नवनाथ पारायण करू शकता. त्याच पद्धतीने <coughs> तुम्हाला जो मंत्र येत असेल त्या मंत्राचं तुम्ही पठण करू शकता किंवा तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करू शकता, श्रीकृष्णाची सेवा करू शकता किंवा ओम नमो नारायणाय किंवा सोम सोमाय नमः, ओम नमो नारायणाय नमः किंवा सोम सोमाय नमः या मंत्राचा अखंड तुम्ही जप करू शकता. म्हणजे याचा परिणाम <coughs> आपलं संरक्षण, आपल्या बाळाचं संरक्षण करण्यासाठी होतो आणि आपल्याला तो काळ पुढे नेण्यासाठी देखील मदत होत असते. म्हणजे आपल्याला तेवढा काळ, आणि कसं होतं माहितीये का, ग्रहण काळामध्ये असं तर आपल्याला एक घोट देखील पाणी जात नसतं आणि ग्रहण काळामध्ये आपल्याला पाणी प्यायचं नसतं वगैरे, त्यावेळेस आपल्याला खूप तहान लागते, काय काय होतं काय काय होतं, म्हणजे ज्या गोष्टी करायच्या नाही त्या गोष्टी आपल्याला घडत असतात आपल्यासोबत. तर अशा वेळेस एवढ्या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. आता पुण्यकाळ आणि पर्वकाळ ग्रहण स्पर्शापासून मोक्ष वेळेपर्यंत बघा, ज्यावेळेस ग्रहण स्पर्श होतो, ग्रहण स्पर्श 9:57 पासून ते <coughs> ग्रहण मोक्ष 1:27 पर्यंत, म्हणजे 3 तास 30 मिनिटांचा हा पुण्यकाळ असणार आहे. तर ग्रहण मोक्ष झाल्यानंतर, ग्रहण संपल्यानंतर सगळ्यात अगोदर आंघोळ करायची आहे. आंघोळच्या पाण्यात देखील तुम्हाला तुळशीपत्र असणं आवश्यक आहे. आंघोळ करून घ्यायची आहे. आंघोळ देखील आपल्या घरातील कोणत्याही कोणालाही घालायला सांगायचे आहे. आपली आई वगैरे आपल्याला आंघोळ घालते. <coughs> स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि नंतर तुम्हाला झोपून जायचं आहे. सकाळचा सूर्य बघितल्यानंतर तुम्ही जेवण केलं तरी देखील चालणार आहे किंवा कधी कधी तुम्हाला खूप भूक लागली असेल तुम्ही ग्रहण मोक्षानंतर जरी खाल्लं तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने ग्रहण काळामध्ये तुम्हाला पायाची आडी घालणे, नखे कुरतडणे, दात खाणे, दात चावणे, त्याच पद्धतीने बोटे मोडणे, पायाची बोटे वाकडी करणे, घराच्या बाहेर जाणे टाळायचं आहे, चंद्र बघायचा नाही गर्भवती स्त्रियांनी, या छोट्या छोट्या गोष्टींचं पालन करायचं आहे. तुम्हाला समजलं असेल काय करायचं काय नाही करायचं. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट करा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.